तुम्हाला माहीतच आहे की डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन होतं आधी. आता या जैविक शेती मिशनचं नाव बदलून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन करण्यात आलं. 2022 पासून भारत सरकारनं की जे की आपण परंपरागत शेती पद्धती करतोय, या शेती पद्धतीमध्ये बदल करून नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी नैसर्गिक शेतीची एक योजना महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं आणि भारत सरकारच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये जेवढं काही क्षेत्रफळ आहे, त्या क्षेत्रफळाच्या 25 लाख हेक्टर क्षेत्र हे नैसर्गिक शेतीखाली आपल्याला आणायचं आहे. सध्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर 6 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते ऑलरेडी शेतकरी करतात सेंद्रिय खाली. उरलेलं 19 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते हळूहळू हळूहळू आपल्याला या नैसर्गिक शेतीखाली आणायचं आहे. त्यासोबतच 2000 कोटी रुपयाचा हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहे. 3 वर्षासाठीचा हा एक प्रकल्प आहे. याच्यामध्ये कृषी विद्यापीठ संशोधनासाठी 5 कोटी रुपये निधी, कृषी विज्ञान केंद्र 25 लाख रुपये निधी, एक प्रशिक्षण केंद्र स्थापन करणे आणि ज्या काही निविष्ठा आपल्याला लागतात जैविक खतं, मग ॲझोटोबॅक्टर असो, PSB असो, रायझोबियम असो, हे निर्मिती करण्यासाठी जे मदर कल्चर लागते त्या लॅबोरेटरी तयार करणे आणि सोबतच वैयक्तिक शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या गटाला आणि शेतकऱ्याच्या कंपनीला अशा प्रकारचा हा सर्व निधी 3 वर्षामध्ये वितरित करण्यात येणार आहे. मग याच्यासाठी अट एवढीच आहे का तुम्ही एका गावामध्ये 50 हेक्टर क्षेत्र असणारा एक गट तयार करायचा. किती? 50 हेक्टर. शेतकऱ्याची मर्यादा नाही, तुम्ही किती शेतकरी असू शकता, पण 50 हेक्टरचं क्षेत्र कंपल्सरी आहे. 7,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे काय तुम्हाला प्रशिक्षणासाठी, याच्यासाठी, त्याच्यासाठी ज्या काय गाईडलाईन तुम्हाला याच्याजवळ असतील, गाईडलाईन आहेत तुमच्या, ते गाईडलाईन की तुम्हाला सांगायची गरज नाही, ते आहेतच तुमच्याजवळ. त्या गाईडलाईननुसार त्या गटाला सुद्धा अनुदान भेटणार. 10 गटाची एक कंपनी म्हणजे 50 गुणिले 10 किती झाले? 500. 500 हेक्टरची एक कंपनी आणि एका कंपनीला 66 लाख रुपयाचं अनुदान. म्हणजे तुम्ही शेतामध्ये सुरू केल्यापासून तुमची शेतात पीक काढेपर्यंत, तिचं ब्रँडिंग करेपर्यंत, तिचं सर्टिफिकेशन करेपर्यंत सर्व अनुदान याच्या अंतर्गत तुम्हाला देण्यात येणार आहे.